प्रहार कार्यकर्त्यांचं रक्तदान करून सरकारला घोषणेची आठवण, पोलिसांकडून रक्तदानालाच नाकारली परवानगी, सरकारची दडपशाही. प्रहार जनशक्ती पक्षातर्फे मंत्र्यांच्या घरासमोर राज्यभर रक्तदान शिबिराचं आयोजन. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मासिक पगार सोबत शेतमालाला हमीभाव. प्रहार जनशक्ती पक्षातर्फे राज्यभर रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदान आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी कर्जमाफीचा दिलेला शब्द पाळण्याकरिता या प्रमुख मागणीसोबत आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मासिक पगार सोबत शेतमालाला हमीभाव देण्यात यावा. आज वर्धा जिल्ह्यातील पालकमंत्री राज्यमंत्री पंकज भोयर यांच्याही निवासस्थानासमोर शांततेच्या मार्गाने रक्त घ्या परंतु कर्जमाफी करा असा संदेश देऊन रक्तदान आंदोलन करण्यात आले होते. परंतु पोलिसांकडून रक्तदानालाच परवानगी नाकारली आणि पूर्ण तयारी ही सरकारची दडपशाही आहे. पोलिसांकडून आंदोलन करताना त्रास देऊन आंदोलन दडपण्याचा प्रयत्न काल उशिरा वर्धा शहर पोलिसांनी नोटीस बजावली आणि रक्तदान आंदोलन मंत्री यांच्या घरासमोर करता येणार नाही, सत्तेत येण्या अगोदर विद्यमान सरकारचे नेते कर्जमाफी करणार असे जाहीर सभेत बोलत होते, परंतु त्याचा त्यांना पूर्णपणे विसर पडला आहे. आज तरीही रक्तदान करून सरकारला आठवण करून दिले की दिलेला शब्द पाळा. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध व्यक्त करीत सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी कस्तुरबा रुग्णालय सेवाग्राम येथे जाऊन रक्तदान केले. पोलिसांचा आणि सरकारच्या कृतीचा निषेध करण्यात आलाय. यावेळी विकास दांडगे, विवेक धोंगडे, रवी चौधरी, विशाल पवार, प्रीतम कातकिडे, अमोल आव्हाड, सौरभ गोंडे सौरभ गोडे, भूषण एलोकार, मारोतराव गोमासे, सूरज कुबडे, ऋषभ तडस, रितेश गुडदे, अतुल अमृतकर, महेंद्र डंभारे, अनिकेत कोल्हे, मंगेश मुळे, मुकेश वाघमारे इत्यादी कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau reporter Amol Thakare, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
आज छत्रपती संभाजी महाराजांच्या अ, जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे अ, माजी राज्यमंत्री, अ, प्रहार जनशक्ती जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण राज्यभर सर्व मंत्र्यांच्या घरासमोर आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याचा उद्देश असा होता की अ, महाराष्ट्र सरकार जे विद्यमान सरकार आहे त्यांनी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्ही पूर- संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची करणार, परंतु आता पाच सहा महिने लोटून गेल्यानंतरही सरकार अ, शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला तयार नाही आहे, शेतकऱ्यांच्या हमीभावाला भाव द्यायला तयार नाही आहे. म्हणून आज राज्यमंत्री बद- माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर आज हे रक्तदान आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आहे. परंतु आज वर्धेचे जे पालकमंत्री आहेत आणि राज्यमंत्री आहेत त्यांच्या घरासमोर आज हे रक्तदान शिबिर होतं, परंतु पोलिसांनी याची आम्हाला परवानगी दिली नाही. रक्तदानाला सुद्धा हे सरकार घाबरत आहे.
आणि पोलिसांना समोर करून हे मोठ्या प्रमाणात अशी दडपशाही सरकारची सुरू आहे. या ठिकाणी आम्ही याचा निषेध करतो आणि आम्ही या- आज या ठिकाणी रक्तदानाच्या माध्यमातून सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की तात्काळ लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, नाहीतर याच्या नंतर आम्ही अ, बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वात अ, पुढील आंदोलन मोठ्या उग्र स्वरूपात करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.